नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. लोकसभेच्या वारे सध्या वाहू लागले असताना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांनी गुडघ्याला बाशिंग मारलं. अनेक जण अनेक पक्षाकडून उमेदवारीच्या रिंगणात म- उतरण्याची तयारी आहे. अनेक जणांना वाटतं की मलाच उमेदवारी मिळेल. या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्षातला प्रत्येक भावी उमेदवार हा त्या पद्धतीने रिंगणामध्ये फिरू लागले. माझ्यासोबत आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख आहेत. एकंदरीत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार उमेदवार कशा पद्धतीनं निवडून येईल, त्या पद्धतीनं तुमचे कसे प्रयत्न असणार आहे, काय माहिती काय सांग?
हिंगोली लोकसभा हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तुम्हाला माहित आहे की हिंगोलीला हिंगो जिंकणं आमच्यासाठी काही नवीन नाही. मागच्या वेळेस सोळा दिवसामध्ये हेमंत पाटलाला आम्ही निवडून आणलं. ओळख नाही, गाव नाही, इथले रहिवासी नाही, कुठलेही नांदेडचे असताना त्या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांनी डोक्यावर हात ठेवला आणि हेमंत पाटलाला त्या ठिकाणी निवडून दिलं. पण कालांतराने ते गद्दार झाले आणि तिकडे गेले. त्याच्यापेक्षाही जोरात यावेळेस शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निवडून येणार आहे.
अं, कोण उमेदवार असेल भविष्यातला, अं, काय वाटतं, काय भावना?
हिंगोली लोकसभेमध्ये आम्ही चार पाच जण इच्छुक आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने आदरणीय मुंदडा साहेब असतील, भैया पाटील गोरेगावकर असतील, त्या ठिकाणी नागेश पाटील आष्टीकर असतील, स्वतः मी आहे, बाळासाहेब मगर आहेत, असे पाच जण आम्ही आहोत. आणि याच्यातून ज्याच्या डोक्यावर आदरणीय उद्धव साहेब हात ठेवतील ते निश्चितच या लोकसभेचा खासदार होणार. प्रामुख्याने हिंगोली लोकसभेला शिवसेनेचाच उमेदवार निवडून येणार हे आपण सगळेजण जाणता.
एकंदरीतच अं, हिंगोली लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी अनेक उमेदवार तयारी करताना पाहायला मिळत असताना अनेक पक्षाकडून सुद्धा अं, तिकीट मागण्याची अं, त्या पद्धतीनं तयारी सुरू आहे. काँग्रेस अं, तिकीट मागण्याच्या तयारीत आहे. अं, काल परवा राष्ट्रवादीचा एक शिष्टमंडळ अं, बारामती तथा मुंबई येथे गेलं होतं. अं, आपण कशा पद्धतीने पाहताय?
हे बघा, तिकीट मागण्याचा महाविकास आघाडीतल्या प्रत्येक घटक पक्षाला अधिकार आहे आणि ते त्यांनी अंमलात आणला पाहिजे. पण मुळात हिंगोलीची जागा ही शिवसेनेची आहे. शिवसेनेची संघटनात्मक बांधणी चांगली आहे. ते जिल्हा परिषद सदस्य असतील, बाजार समिती असतील, ह्या बहुतांश आमच्या ताब्यात आहेत, नगरपालिका आमच्या ताब्यात आहेत. आणि तुमच्या माहितीस तो एक चांगलं जाळं, सहकाराचं जाळं असेल किंवा सर्वसामान्य लोकांचं जाळं असेल किंवा शिवसैनिकाचं जाळं असेल, हे या हिंगोली लोकसभा मतदारसंघात आहे. आणि सध्या हिंगोलीचा कल असा आहे की उपऱ्या उमेदवार आपल्याला नको, स्थानिकचाच उमेदवार असला पाहिजे, आपल्या अडीअडचणीला तो कामी पडला पाहिजे, किमान आमचा फोन तरी उचलला पाहिजे, अशी सर्वसामान्य शिवसैनिकाची, सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे.
आणि त्या अनुषंगानं सगळी सर्वसामान्य जनता निर्णय देत असते, कल देत असते.
काँग्रेसला भविष्यात तिकीट मिळालं किंवा राष्ट्रवादीला तिकीट मिळालं तर तुमची भूमिका काय?
नाही, महाविकास आघाडीचं आघाडीला ज्याचं तिकीट भेटेल त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. पण निश्चितच ही जागा शिवसेनेची असल्यामुळे आम्ही आग्रही आहोत आणि ती जागा आम्हाला मिळणार आहे. आम्हाला असं सांकेतिक सगळ्या गोष्टी कळालेल्या आहेत.
एकंदरीतच हे होते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश देशमुख. महाविकास आघाडीतल्या कुठल्याही उमेदवाराला, कुठल्याही पक्षातल्या उमेदवाराला तिकीट मिळालं तर त्याचं काम आम्ही मताधिक्याने करू. त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीचा उमेदवार हा बहुमताने मोठ्या संख्येने निवडून येणार अशी सुद्धा माफक अपेक्षा या शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख यांनी केलेली आहे. माझे सहकारी भागवत उदास, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.